परशुराम विकास महामंडळाला मान्यता. ब्राह्मण समाजातील तरुणांना रोजगार व शिक्षण, व्यवसाय यासाठी आर्थिक विकास महामंडळ हे गरजेचं होतं. यासाठी अकोल्याचे आमदार गोवर्धन शर्मा, जालन्याचे सुरेश मोरे तसेच तळागाळातील असंख्य तरुणांनी आझाद मैदानावर एकोणावीस सप्टेंबर दोन हजार एकोणावीस रोजी परशुराम विकास महामंडळाला मान्यता मिळावी यासाठी केलेल्या आंदोलनाला यश मिळालंय. महायुती सरकारचे याबद्दल ब्राह्मण महासंघाचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख किशोर देशपांडे यांनी आभार व्यक्त केले. परशुराम विकास महामंडळाला मान्यता मिळाल्याबद्दल अवधूत ॲग्रो सर्व्हिसेस कळवण खुर्दचे संचालक स्वप्नील पगार यांनी शाल व श्रीफळ देऊन किशोर देशपांडे यांचा सत्कार केलाय.
जय श्रीराम, जय परशुराम. आज अ, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये परशुराम आर्थिक विकास महामंडळाला महाराष्ट्र सरकारने जी मान्यता दिली त्याबद्दल आम्ही शिंदे सरकार आणि देवेंद्र फडणवीस सरकार आणि अजित पवार सरकार यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की आज परशुराम आर्थिक विकास महामंडळ हे ब्राह्मण समाजाच्या मुलांसाठी खूपच गरजेचं होतं, कारण की तळागाळात पण ब्राह्मण समाज आहे आणि तळागाळातल्या मुलांना शिक्षण, नोकरी, व्यवसाय या सर्वांसाठी आर्थिक विकास महामंडळ हे खूप गरजेचं होतं. त्यामध्ये आमचे अकोल्याचे आमदार गोवर्धनजी शर्मा, आमचे परममित्र जालन्याचे सुरेशजी मुळे यांचाही खूप मोठा संघर्ष आणि आमच्यासारख्या तळागाळातून आलेल्या कार्यकर्त्यांचा खूप मोठा संघर्ष एकोणावीस एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणावीसला आझाद मैदानावरचं परशुराम अ, चं आंदोलन, ह्या आंदोलनही त्या आंदोलनाला यश आलेलं आहे आणि त्याबद्दल मी किशोर रमेश देशपांडे, नाशिक ग्रामीण कार्याध्यक्ष आणि उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख या नात्याने या परिवाराचं म्हणजे श- शिंदे फडणवीस आणि अजित पवार सरकाराचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि नरेंद्र केंद्रातल्या नरेंद्र मोदी सरकारांचं पण अभिनंदन करतो की नरेंद्र मोदी सरकार यांचं तत्व असे आहे की सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास याप्रमाणे चालणारं त्यांचं तत्व आहे. जय श्रीराम, जय परशुराम.
Star twenty four fast न्यूजसाठी ज्ञानेश्वर वानखेडे, कळवण.